एक रुपयात पीक विमा योजना बंद होणार का अशी चर्चा जोर धरू लागली आहे. कारण बोगस अर्ज गैरव्यवहारांमुळे समितीनं सरकारला या संदर्भातली शिफारस केली आहे. बोगस अर्ज आणि गैरव्यवहारांमुळे वादग्रस्त ठरलेली एक रुपयातील पीक विमा योजना बंद करावी अशी महत्त्वपूर्ण शिफारस कृषी आयुक्तांच्या अध्यक्षतेखालील समितीनं सरकारला केली आहे. ओडिशा सरकारनं गैरव्यवहारानंतर योजना बंद केली होती. या पार्श्वभूमीवर महायुती सरकार कोणता निर्णय घेते हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे.
शेतकरी हा काळ्या मातीशी इमान राखणार आहे, तुमच्या आणि माझ्या अन्नधान्याचा प्रश्न सोडवणाऱ्या कष्ट करणार आहे. त्या शेतकऱ्याला हार्वेस्टरमधून पैसे काढणे, पीक विम्यातून पैसे काढणे, त्याला हमी भाव न देणे. त्यांनी शब्द दिला होता की सरसकट कर्जमाफी करून सातबारा कोरा करू, हे तुमच्या चॅनलवर मी पाहिलेलं आहे. त्यामुळे असे खूप गंभीर प्रश्न, आव्हानं राज्यासमोर, देशासमोर, शेतकऱ्यांसमोर आहेत. ही एक बाजू.
एक रुपयाच्या पीक पीक विम्याने बोगस पीक विमा येतं असं म्हणणं काही योग्य नाही आहे. साधारणतः शेतकऱ्यांचे पंधराशे एक्कावन्न कोटी रुपयाचा पीक विमा आपण भरतो आणि पीक विम्याच्या संदर्भात आपल्याला माहिती आहे की कोणतीही कंपनी ही ऐंशी टक्क्यापर्यंत नुकसान भरपाई असेल तर आपल्या आपला हिस्सा कमी होतो, पण शं एकशे दहा एकशे वीस टक्क्यानंतर तर सारेच पैसे आपण देतो आणि अर्धा अर्धा हिस्सा आहे. तर मला वाटतं की शेतकऱ्यांना खरं तर आज आव आवश्यकता आहे मिशन जय किसानची.